हॅलो, चला काढा वह्या काढा. पुढेच बसतो, तिथेच बस. कमेंट्स पेमेंट्स काय कोणाच्या पोरांच्या उदाहरणांच्या असतील तर कळतं आपल्याला मग. अरे नालायक माणसांनो, शांत बसा जरा. सुधारायची काय लक्षण आहे ती काय ती तुमची? नाही ना?
आपल्या शांबड्या गबस, परीक्षा जवळ आली. एका वर्गातील 41 विद्यार्थ्यांच्या वयांची सरासरी एका वर्गातील 41 विद्यार्थ्यांच्या वयांची सरासरी एका वर्गातील 41 विद्यार्थ्यांच्या वयांची सरासरी 13.5 वर्ष आहे. त्यामध्ये वर्ग शिक्षकाचे वय मिळवल्यास त्या सर्वांच्या वयांची सरासरी त्यामध्ये वर्ग शिक्षकांचे वय मिळवल्यास त्या सर्वांच्या वयांची सरासरी 6 महिन्यांनी वाढते. त्या सर्वांच्या वयांची सरासरी 6 महिन्यांनी वाढते, तर वर्ग शिक्षकाचे वय किती? आलं? शेजाऱ्यांचं आलंय, आमचं नाही आलं. तुम्ही बी उत्तर काढा आणि त्यांच्यावर सामील व्हा. अजिबात नाही. मग काय नुसतं खायला आता काय इथं? अजिबात नाही. शिस्तीत काढायचं उत्तर, रडायचं नाही. हा, शामड्यावानी करायचं नाही.
काढा. हा, पटा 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 उत्तर काढा. असं राग येत नाही का तुम्हाला? अजिबात नाही. प्रश्न दिला की असा राग आला पाहिजे, माझं उत्तर आधी आलं पाहिजे. पाहताय का इथं वरती लिहू आपण पहिलं, ऐका. 6 महिने म्हणजे अर्धा वर्ष, बरोबर नाही? त्यालाच अर्धा वर्षाला आपण तुम्हाला 0.5 वर्ष देखील म्हणता येतं, बरोबर आहे? मग मला सांगा, इथं आपल्याला वर्ग शिक्षकाचं वय काढायचंय. मग वर्ग शिक्षकाचे वय बरोबर किती होते रे पहिले लोक, किती होते सांगा मला? हा 40 आणि सरासरी 41 होते का? 41 आणि किती सरासरी होती? 5, बरोबर आहे. इथं आता वर्ग शिक्षक आला, वर्ग शिक्षक आला म्हणजे झाले किती? आणि 0.5 वर्षानं वाढती म्हणजे पहिली 13.5 होती, म्हणजे आता 14 होईल. ही 0.5 न वाढली ना, 0.5 न काय झाली? वाढली. 6 महिने म्हणजेच 1/2 वर्ष किंवा 0.5 म्हणजे 13.5 ची 14 झाली. किती येतो यांचा गुणाकार बघा बरं, ह्याचा किती येतो याचा? 14 दुने 28 ला 8, हजाराला 2, 500 आणि यांचा 553 पॉईंट, म्हणजे इथे यांची वजाबाकी आली 34 पॉईंट. त्यालाच आपल्या भाषेत म्हणायचं 34 वर्ष 6 महिने, कारण त्यांनी पर्यायामध्ये 34.5 नाही दिलं, 0.5 म्हणजे 6 महिने, म्हणून त्यांनी ऑप्शन मध्ये दिले 34 वर्ष 6 महिने. पटतंय का नाही? झालं काय कमेंट्स काय कोणाचे? पोर आहेत ना लाईव्हला? मोठ्यानं कोणी उत्तर सांगू नका, बाकीच्यांना डिस्टर्ब होतो. हे देऊ का पुढचं?
अरे देऊ का? लिहू द्या, लिहू द्या म्हणतोय का लिहून द्या म्हणतोय? अरे नालायका, म्हणतोय काय नेमकं? लिहून एखादा कामाला पोरगा आणायचा ना लिहायला तुला. घ्या. ते लक्षात आलंय का पण मला सांगा, ते काय करतात माहितीये? 14 होणे म्हणण्याच्या ऐवजी 0.5 ने वाढली, 6 महिन्यांनी वाढली, अशी गडबड करतात. त्यामुळे कायम लक्षात राहू द्या की 6 महिने म्हणजे अर्ध वर्ष, 0.5 म्हणजे 13.5चा 14 होईल 6 महिने. पहिले 40 41 व्यक्ती होत्या, वर्ग शिक्षक आला म्हणजे किती झाल्या? 42 झाल्या. मग 42 जणांच्या वयातून 41 जणांचं वय वजा केलं की वर्ग शिक्षक एकटा मिळेल तुम्हाला. ओके, घ्या अजून एक घ्या असा, मग टाईप चेंज करू. एका वर्गातील, बोलू नका रे, शाण्यावानी बसा जरा, बोलू नका. एका वर्गातील 40 विद्यार्थ्यांचे सरासरी वजन, एका वर्गातील 40 विद्यार्थ्यांचे सरासरी वजन 35.5 किलोग्रॅम आहे. एका वर्गातील 40 विद्यार्थ्यांचे सरासरी वजन 35.5 किलोग्रॅम आहे. वर्ग शिक्षकासहित सर्वांच्या वयांची सरासरी काढल्यास, वर्ग शिक्षकासहित सर्वांच्या वयांची सरासरी काढल्यास 0.5 किलोने वाढले. वर्ग शिक्षकासहित सर्वांचे सरासरी वजन काढल्यास 0.5 किलोने वाढले, तर वर्ग शिक्षकाचे वय किती? तर वर्ग शिक्षकाचे वजन किती? बर, काढा पटाक किरणा काढा. आलं ना? हो हो. अरे तू सोडव.
काय होतं सांगा? 40चं काय होतं रे? 35.5. इकडे वर्ग शिक्षक आला म्हणजे झाले किती रे? 41. आणि कितीने वाढलं होतं? 0.5. जर याच्यामध्ये प्लस केला तर होईल 36 होईल. वजाबाकी करा, काय येते यांचा गुणाकार काय येतोय? हा 1400 आणि याचा 14, मग शिस्तीत किती येत आहे? 56.